नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वेगळ्या पद्धतीची इडली बघणार आहोत. तर रोजची इडली खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, नेहमीची तीच ती प्लेन इडली. तर आज आपण व्हेजिटेबल इडली बघणार आहोत, मसाला इडली पण तुम्ही म्हणू शकता. तर ह्या ठिकाणी आपण 2 कप तांदूळ घेतलेले आहेत, 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहे. सगळे पदार्थ एकत्र आपल्याला धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ. कधीकधी आपण उडीद डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे विसरतो, तर त्यासाठी मी ही एक टीप या ठिकाणी दिलेली आहे. जर तुम्ही विसरलात आणि तुम्हाला 2-3 तासच मिळत आहेत तुमच्याकडे, तर तुम्ही उडीद डाळ आणि तांदूळ ह्यामध्ये गरम पाणी, उकळतं पाणी टाकायचं आहे आणि भिजत घालायचं आहे. 2-3 तासानंतर ते उपसून मिक्सरला लावून घ्या आणि मिक्सरला लावताना थोडंसं जाडसरच लावायचं आहे आपल्याला, ते खूप बारीक नाही करायचं आहे. डोसा जेव्हा आपल्याला करायचा असतो तेव्हा मात्र आपल्याला ते खूप बारीक करावं लागतं. तर ह्या ठिकाणी आपल्याला इडली बनवायची आहे, त्यामुळे आपण हे थोडंसं जाडसर मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर गरम पाण्याचा फरक तुम्हाला ह्या ठिकाणी खूप जाणवणार आहे. ही गरम पाण्याची ट्रिक तुम्ही हिवाळ्यातसुद्धा वापरू शकता. हिवाळ्यामध्ये सुद्धा लवकर पीठ फर्मंट होत नाही, त्यावेळीसुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. डाळ आणि तांदूळ भिजत घालतानाच ते गरम पाण्यात भिजत घालायचे आहेत, अगदी उकळत्या पाण्यात भिजत घालायचे आहेत आपल्याला, मग ते पीठ लवकर फर्मंट होतं. अशा पद्धतीने आपण सगळे पीठ मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आता आपण हे रात्रभर झाकून ठेवणार आहोत. आता सकाळी उठल्यानंतर हे उकडून बघायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान पीठ आपलं फर्मंट झालेलं आहे, किती छान त्याला जाळी सुटलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ चवीनुसारच घालायचं आहे, कमी जास्त कोणाला लागतं त्या पद्धतीनेच आपण घालायचं आहे. आणि खूप छान 5 ते 7 मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही फेटाल तेवढी तुमची इडली फ्लफी होणार आहे. आता आपण ह्यामध्ये भाज्या मिक्स करून घेणार आहोत. शिमला मिर्च आपण ह्यामध्ये 0.75 कप घातलेली आहे, गाजर 1 कप घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे 1 कप, मटार घातलेले आहे या ठिकाणी, कांदा 1 कप घातलेला आहे, हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरून घालून घ्यायच्या आहे. ह्यामध्ये चवीनुसार घालू शकता तुमच्या, तुम्ही तिखट खात असाल तर त्यापेक्षा जास्त घालू शकता. कोथिंबीर 1 कप घालून घ्यायची आहे आणि हे सगळं खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
यामध्ये तुम्ही पाहिजे तर कॉर्नसुद्धा घालू शकता, पनीरसुद्धा घालू शकता. तर ह्या ठिकाणी आपण एक तडका देऊन घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये आपण तूप गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद, हिंग आणि जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडलं की हळद आणि हिंग घालून ह्यामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे आणि खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी इडलीच्या पात्रामध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. तर हे पाणी खूप छान उकळू द्यायचं आहे पहिले आणि नंतरच त्यामध्ये इडली लावायची आहे. आपण ही चूक करतो की आपण गार पाण्यामध्येच इडली ठेवतो, त्यामुळे त्याला फुलायला वेळ लागतो. इडली असू दे किंवा तुमचा ढोकळा असू दे, पाणी आधी उकळून घ्यायचं असतं आणि नंतर त्यामध्ये ढोकळा किंवा इडली लावायची असते. तर ह्या अशा पद्धतीने आपण ह्यामध्ये इडली लावून घेतलेली आहे. आता ही इडली आपल्याला 10 मिनिट वाफवून घ्यायची आहे ह्यामध्ये झाकण लावून. 10 मिनिटानंतर झाकण काढून बघू शकता किती छान फुललेली आहे आपली इडली ह्या ठिकाणी. मी यामध्ये प्लेन पिठाच्या सुद्धा इडल्या करून आधी घेतल्या होत्या, पण त्या तुम्हाला आता नंतर दाखवते आहे. तर त्यासुद्धा इडल्या ह्या ठिकाणी तेल लावून बॅटर घालून छानपैकी आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. दोन्ही प्रकारच्या इडल्या आपण ह्या ठिकाणी केलेल्या आहेत, त्यासुद्धा 10 मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, तुम्ही ह्या दोन्ही पद्धतीने इडली करून बघा आणि माझी ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या रेसिपीज नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण बघू शकता किती छान इडली फुललेली आहे आपली ह्या ठिकाणी. तुम्हाला एक मी काढून दाखवते. चारी बाजूनी व्यवस्थित सुरीने काढून घ्यायची आहे ती आणि बघू शकता किती छान फुललेली आहे. बघा किती स्पंजी झालेली आहे इडली आपली. आता ह्या सगळ्याच इडल्या आपण ह्या ठिकाणी काढून घेणार आहोत. तर इडली काढताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपल्याला, इडली ही थोडी थंड करून घ्यायची आहे आणि नंतर काढून घ्यायची आहे ती. तर चला मंडळी, इडलीसाठी आता आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण 1 कप ओला नारळ घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, खूप सारी मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे, थोडीशी साखर घ्यायची आहे आणि सगळं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण 1 वाटीभर भाजकी डाळ घालून घेतलेली आहे. हॉटेलमध्ये जी चटणी केली जाते ना, त्यामध्ये फुटाणा डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ त्यामध्ये मिक्स केली जाते. उडदाची डाळ तुम्ही मिक्स करू शकता. आता ह्यावर तडका घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याच्याबरोबर आपण सांबार कसं बनवायचं आहे ते बघूयात. त्यासाठी आपण 2 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सांबार प्रीमिक्स ॲड करणार आहोत आपण 2 चमचे. 15 ते 20 मिनटं हे खूप छान भिजू द्यायचं आहे. तर माझ्या पद्धतीने सांबार प्रीमिक्स कसं बनवायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तेल खूप छान तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे, थोडासा लसूण घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. 1 टोमॅटो घातलेला आहे मी या ठिकाणी आणि थोडीशी हळद आणि तिखट घालून घ्यायचं आहे ह्या ठिकाणी आपल्याला.
हळद आणि तिखट घातल्यामुळे टोमॅटो खूप छान सॉफ्ट होतो. तर ह्या ठिकाणी मी 2 प्रकारचे तिखट वापरलेले आहेत. एक काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे आणि एक थोडंसं तिखट वापरलेलं आहे. तसेच 2 चमचे सांबार मसाला पण घातलेला आहे आपण ह्यामध्ये. सांबार मसाला शक्यतो घरच्या घरी बनवा तुम्ही. आता यामध्ये आवडीनुसार सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी मी शेवग्याच्या शेंगा मीठ आणि हळद घालून उकडून घेतल्या होत्या आधी. आणि दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी लाल भोपळा, बटाटा आणि वांगं हे सुद्धा थोडंसं वाफवून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की त्यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. आणि आपण जे सांबार प्रीमिक्स भिजत घातलं होतं गरम पाण्यामध्ये त्या ह्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं आणखी पाणी घालायचं आहे कारण ते खूप घट्ट घट्ट होत येतं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, थोडासा गूळ घालायचा आहे ह्यामध्ये आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि त्याला खूप छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता आपली व्हाईट इडली किती छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि रेसिपीचा आनंद घ्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.